नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण ऑल इंडिया कोटा तसेच स्टेट कोटाचा जो काही counseling शेड्यूल आहे तो पाहिलेला होता. परंतु त्या संदर्भाने अनेक विद्यार्थी व पालकांचे प्रश्न येत आहेत की बी एम एस व बी एच एम एस या कोर्सेसचे रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होतील. तसेच महाराष्ट्रामध्ये अनेक विद्यार्थी फिजिओथेरपी या कोर्समध्ये देखील ॲडमिशन घेणारे असतात, तर त्या विद्यार्थ्यांचे देखील counseling प्रोसेसच्या संदर्भाने अनेक प्रश्न येत आहेत की ग्रुप ए, ग्रुप बी तसेच ग्रुप सीचे counseling प्रोसेसचे रजिस्ट्रेशन महाराष्ट्रामध्ये कधीपासून सुरू होतील. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा शेड्यूल पाहू शकतो. या ठिकाणी जो स्टेट counseling चा शेड्यूल देण्यात आलेला आहे त्याच दरम्यान महाराष्ट्रातील M B B S, B D S तसेच B M S, B H M S व फिजिओथेरपी या कोर्सेसचे रजिस्ट्रेशन होतील. या ठिकाणी आपण पाहू शकतो एकवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान राऊंड वनची counseling प्रोसेस होणार आहे. या दरम्यान ग्रुप ए, ग्रुप बी तसेच ग्रुप सीचे रजिस्ट्रेशन सोबत होण्याची शक्यता आहे. दरवर्षी ग्रुप ए, ग्रुप बी तसेच ग्रुप सीचे रजिस्ट्रेशन सोबतच होत असतात, परंतु राऊंडमध्ये थोडाफार डिले होतो. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर एकवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस आणि बी डी एस या कोर्सेससाठी राऊंड वन डिक्लेअर होईल. तसेच जे विद्यार्थी बी एम एस आणि बी एच एम एसची प्रतीक्षा करत आहेत त्या विद्यार्थ्यांना आणखी थोडी वाट पाहावी लागू शकते, कारण ज्यावेळेस डबल ए ट्रिपल सीचा counseling शेड्यूल डिक्लेअर होईल, म्हणजेच आयुष कोर्सेससाठी जो counseling शेड्यूल असतो तो डिक्लेअर होईल, त्यानंतरच महाराष्ट्रातील B M S, B H M S व फिजिओथेरपी या कोर्सेससाठीचा जो काही counseling शेड्यूल आहे तो पब्लिश केला जाईल. परंतु तुर्तास तुम्ही हे गृहीत धरून चला की ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये M B B S, B D S, B M S, B H M S व फिजिओथेरपी या कोर्सेससाठी ॲडमिशन करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांचे जे रजिस्ट्रेशन आहेत ते एकवीस ऑगस्टपासून सुरू होतील.
या संदर्भाने ऑफिशियल अपडेट येऊपर्यंत वेट करा. ऑफिशियल अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल तसेच व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट केलं जाईल. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी पेड counseling जॉईन करू शकतात. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत तुमची योग्य मदत व मार्गदर्शन केलं जाईल व विद्यार्थ्याचे ॲडमिशन मार्गी लावले जातील. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया Balaji Educare मार्फत पार पाडायची आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर विद्यार्थ्याचं नीट स्कोअर कार्ड शेअर करून पेड counseling असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंगच्या संदर्भाने माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.